आज आपण बनवणार आहोत डाळ भात. त्यासाठी कुकर गरम करायला ठेवलं आहे. आता यात पाणी टाकूयात. मी या ठिकाणी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, तर अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. पाण्याला छान उकळी फुटू द्यायची आहे. त्यात आपण हळद टाकणार आहोत अर्धा चमचा, थोडंसं तेल टाकणार आहोत. तेलाचा काटा टाकल्याने डाळ लवकर शिजते. पाण्याला उकळी फुटते तोपर्यंत आपण आपली डाळ स्वच्छ धुवून घेऊयात. मी या ठिकाणी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. आता ही आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आपल्या पाण्याला उकळी फुटलेली आहे. आता आपण यात डाळ टाकूयात. मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावून घेऊयात. मीडियम गॅस करायचा आहे आणि 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. डाळ आपली मस्तपैकी गाळ होत असते तेवढ्याच याच्यात. आपलं कुकर होत आहे तोपर्यंत आपण कांदा टमाटा कापून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर बंद करायचं आहे आणि कुकर थंड होऊ द्यायचं आहे, छान वाफ निघू द्यायची. मग आपण आपल्या वरणाला म्हणजेच आपल्या डाळीला तडका देणार आहोत. आपलं कुकर छान थंड झालेलं आहे, पूर्ण वाफ निघू द्यायची आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी डाळ पण आपली छान शिजलेली आहे. आता आपण ही डाळ मोडून घेऊयात. वरणाला तडका द्यायचा आहे आपल्याला. आपल्या डाळीला फोडणी द्यायची आहे थोडक्यात. <clears throat> त्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की यात मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली छान की गॅस थोडा बारीक करायचा आहे. जिरं टाकायचं आहे. जिरं फुललं की त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे बारीक कट केलेला कांदा. त्याचबरोबर कोथिंबीर थोडासा फ्राय केलेला आवडतो मला वरणाला वगैरे, त्याने चव छान लागते. मंद आचेवर छान कांदा आपला परतू द्यायचा आहे. यात आपण टाकणार आहोत बारीक कुटलेला लसण.
आता यात टाकायचं आहे कढीपत्ता. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात टाकायचा आहे बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा आहे, मस्त अगदी गाळ करून घ्यायचा आहे तेलामध्येच. छान फ्राय करायचं आहे. आता यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपलं वरण जास्त नाही आहे, त्यामुळे थोडंसं कमीच टाकायचं आहे. आता हे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी टोमॅटो एकदम गाळ शिजवून घ्यायचे, तेव्हा चव छान लागते. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपला टोमॅटोही छान फ्राय झालेला आहे. आता यात आपण डाळ टाकून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. अगदी थोडंसं कुकरमध्ये पाणी टाकून मिक्स करणार आहोत. जास्त पातळ आपल्याला करायची नाही आहे डाळ. आता छान याला उकळी फुटू द्यायची आहे. उकळी फुटली की आपली डाळ तयार आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी वरणाला छान उकळी फुटलेली आहे आणि आपलं गरमागरम वरण तयार आहे. थंडीच्या दिवसात डाळ आणि भात खाण्याची, गरम गरम डाळ आणि भात खाण्याची मजाच काही वेगळी असते. बघू शकता तुम्ही या ठिकाणी छान असं वरण शिजलेलं आहे, छान उकळी फुटलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. Thank you.